सुनबाई, या मकर संक्रांतीले काय काय वाण आणायचं ठरवलं मग तुम्ही? मी ना सासूबाई या मकर संक्रांतीले खूपच स्पेशल वाण आणणार आहे. मी पण माझ्या घरी खूपच स्पेशल वाण आणणार आहे, एकदम झकास असं आजपर्यंत कोणी दिलं नाही असं वाण. काय सांगू बाई, आमच्या काळातनी आमच्या जमान्यातनी आम्ही असं वाण देऊ ना, मोठंच्या मोठं पितळचं भांडं, लयच मोठं. बस कराय बस, आपलं पितळ उघडं नाही पडलं पाहिजे. स्पेशल म्हणजे असं किती स्पेशल राहणार आहे? माझंच वाण जास्त चांगलं राहणार आहे, माझी चॉईस खूप छान आहे. हम्म, कळते मला भाऊजीवरून किती चॉईस चांगली आहे आहे ते.
माझं नाव सुधाकर आहे म्हणलं, सुधाकर.
हो हो, कितीक सुद्धा आहे, कितीक सुद्धा करतं ते आम्हाला माहीत आहे.
हो वहिनी, काही पण का बोलता, सुधाकर नाव आहे माझं. तुमच्या या दोघीच्या कॉम्पिटिशनमध्ये आम्हाला कशाला खेचता?
माहीत आहे माहीत आहे किती सुधा सुधाकर आहे तो. वहिनी, तुमच्या वयात तुमच्या नशिबाचं काही नाहीच का?
काहून बे गणप्या, माझ्यात काय कमी आहे?
कमी तुमच्यात नाही हो, पण तुमच्या वयामध्ये डिफरन्स किती मोठा आहे. हो ना बापा, मला का भेटत नव्हता का दुसरा एवढा मोठा माणूस गेला वयानं करून. हम्म, बस आपल्या आपल्या तकदीराचा खेळ आहे सारा. बघा ना बापूजी, यांचं तोंड बघा आणि नाव बघा सुधाकर. आजपर्यंत सुद्धा कोणाचंच नसन केलं.
हो बस कर बस कर, पुरे झाले. काय बोलताय तुमच्या या भांडणात दोघीच्या आम्हाला कशाला मध्ये घेता?
आता माझा नवरा असताना तुम्हाला कशी मध्ये घेणार आहे मी? काय बोलून राहिले भाऊजी, हां सांगा बरं, माझा नवरा असताना तुम्हाला कशी मध्ये घेणार मी घेणार आहे?
तुम्ही जे समजता ते मधी नाही, तसं मधी नाही म्हणलं तर मी जर जर तुमची इच्छा असेल तर माझी काही हरकत नाही बा.
हो हो हो, काय बोलता तुम्ही? विषय काय चालू आहे?
तेच ना, यांना काही कळतच नाही कुठे काय बोला आणि कुठे काय मागावं.
मला तर वाटते सुधाकर रावाचं डोकं बी कामातून गेलेलं आहे. आपण बोलतो काय आणि ते ना कळते काय आणि समजून काय घेते. हा माझा नवरा होय हे कोण ठरवलं हेच कळत नाही मला.
मी आणखी कोण ठरवणार आहे?
हम्म, थांब थांब, मी तुला पाहते रे, तुला पाहते.
तर एवढे वर्ष झालं अजून काय पाहते म्हणजे बा.
माझं नशीब कसं होतं काय माहीत बाई. तर नशिबाचा काय दोष, आबाळ फाटलं असेल तर कुठे कुठे शिवणार. तू नको सांगू मला, तू नको सांगू. आता हळदी कुंकाच्या दिवशी कशाला भांडता तुम्ही? वाण काय घ्यायचं काय नाही ते ठरवा ना आधी. नको नको, माझे मीच ठरवते, मला कोणाचं चॉईस आवडत नाही. मी ज्यावेळेस माझी चॉईस एकदम चांगल्या प्रकारे निवडून आणि बायाला देईन ना, त्यावेळेस बाया म्हणाल वाह निर्मलाबाई तुमचं वाण खूपच छान होतं. मग त्यावेळेस बघा एक बाई कशी जळून खाक होते. बघूया बघूया बायका कोणाची तारीफ करते ते, मला पण बघायचे आहे. मागच्या वेळेस काय केले तू, नकपॉलिशच्या बाटल्या आणल्या आणि ते घरी आणून अर्ध्या अर्ध्या खाली केल्या आणि त्यामध्ये पाणी भरून ठेवले. सर्व बाया तिच्या नावानं बोंबलून राहिल्या, म्हणते माझी चॉईस चांगली आहे मीच निवडतो. तू मागच्या वर्षी काय केलं ते आठव ना जरा. मागच्या वर्षी तू ना ते तिळगुळाच्या रेवड्या केल्या, ते बायकांना दिल्या, त्या साऱ्या बायकांचे दात दुखत बसले. हो हो हो, म्हणूनच मला त्याच्या निमित्त त्याच्या नवऱ्यानं पार्टी दिली ती, अबा आठ दिवस आता बायकोची कटकट बोलणं बंद राहते म्हणून. बस करा तुम्ही, यावेळेस मी तसं काही करणार नाही. यावेळेस मी खूप असं मोठं काहीतरी देणार आहे. तू मोठं काहीतरी देतो म्हणतो तसं कर ना, कूलर नाही तर एसी घेऊन दे, म्हणजे कधीच संपत बी नाही ते. थांबा थांबा, तुमच्या कॉम्पिटिशनमध्ये जरासं मला बी बोला वाटते, तर तुमच्या कॉम्पिटिशनमध्ये असं नका करजा आणि कॉम्पिटिशन कॉम्पिटिशनमध्ये आपापले नवरे बी देऊन टाकसान तुम्ही. हां हां, हं, तुम्ही थांबा थांबा मित्र हो. तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिला तरी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून आम्ही व्हिडिओ अपलोड केला की लगेच नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.
चला भेटू मित्र पुढच्या व्हिडिओमध्ये.